म्हणून ज्यावेळी आपल्या इथला मुसलमान मक्केला जातो त्यावेळी त्याचा उल्लेख हिंदू मुसलमान हिंदी असा उल्लेख केला जातो. पण हा देश सेक्युलर आहे तो काँग्रेसमुळे नाही, भारतीय जनता पार्टीमुळे नाही, RSSमुळे नाही, पण हा देश सेक्युलर आहे याचं खरं श्रेय कोणाला असेल तर भारतातल्या हिंदू समाजाला आहे. देशामध्ये सेक्युलर शब्द याचा बराच प्रचार केला गेला. मधल्या काळामध्ये धर्माधर्मामध्ये वादविवाद व्हावे अशा प्रकारचे युक्तिवाद व्होट बँक पॉलिटिक्स करता झाले, पण सेक्युलर शब्दाचा अर्थ होता सर्व धर्म समभाव. धर्मनिरपेक्षता अर्थ नाही आहे डिक्शनरीमध्ये की ही मातृभूमी आणि हे राष्ट्र सर्वोपरी आहे. हम दो चार रहे न रहे तेरा वैभव अमर रहे माँ, हा संस्कार अटलजींनी आपल्याला दिला आणि या विकसित भारताची संकल्पना त्यांनी मांडली. प्रतिकूल काळामध्ये अटलजी, अडवाणीजी आपले सगळे कार्यकर्ते परिश्रम करत राहिले आणि 1995 साली अटलजी देशाचे प्रधानमंत्री झाले. आज मला अतिशय आनंद आहे, 1995 मध्ये महाराष्ट्रात आपलं सरकार आलं आणि त्यानंतर मग अटलजी पण देशाचे प्रधानमंत्री झाले. हा सगळा इतिहास जो आहे तो इतिहास आपल्याला याकरता आपण सगळे आठवत असतो, कारण भूतकाळातला इतिहास वर्तमान काळामध्ये त्याचा विचार केल्यानंतर आपल्याला भविष्याचा वेध घेण्याची प्रेरणा त्या इतिहासातून मिळत असते. अटलजींचा आजच या ठिकाणी सुंदर कार्यक्रम झाला. हिंदू, हिंदुत्व, हिंदू जीवन पद्धती याच्याबद्दल अनेक समज गैरसमज आहे की भारतीयत्व हेच हिंदुत्व आहे आणि हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे, हा प्रकर्षाने विचार अटलजींनी मांडला. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर हिंदू वे ऑफ लाईफ हा हिंदुत्वाचा अर्थ सांगितलेला आहे आणि हिंदुत्वाचा जो खरा अर्थ होता त्याचा संबंध भारतीयत्वाशी आहे. संस्कृती सबकी एक चिरंतन पुरके जिसके हिंदू है, विराट सागर समाज अपना हम सब इसके बिंदू है. त्यामुळे आपल्या समाजामध्ये कोणाची उपासना पद्धती वेगळी असेल, काही लोकांचा धर्म वेगळा असेल, कोणी भगवान गौतम बुद्धाची पूजा करत असेल, कोणी भगवान रामाची पूजा करत असेल, कोणी येशू ख्रिस्ताची पूजा करत असतील, कोणी अल्लाची पूजा करत असतील, परंतु हे सगळे भारतीय आहेत. आणि भारतीयत्व आणि हिंदुत्व हे एक आहे. आणि म्हणून ज्यावेळी आपल्या इथला मुसलमान मक्केला जातो त्यावेळी त्याचा उल्लेख हिंदू मुसलमान हिंदी असा उल्लेख केला जातो. आपल्या देशामध्ये सेक्युलर शब्द याचा बराच प्रचार केला गेला. मधल्या काळामध्ये धर्माधर्मामध्ये वादविवाद व्हावे अशा प्रकारचे युक्तिवाद व्होट बँक पॉलिटिक्स करता झाले, पण सेक्युलर शब्दाचा अर्थ होता सर्व धर्म समभाव. धर्मनिरपेक्षता अर्थ नाही आहे डिक्शनरीमध्ये. सर्व धर्माबद्दल समान विचार करणं, सबका साथ सबका विकास सबका प्रयास और सबका विकास, हे जे मोदीजींनी सूत्र सांगितलं हाच खऱ्या अर्थाने सेक्युलर शब्दाचा अर्थ आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने अटलजींनी, मला आठवतंय आजकाल युट्यूबवर आहे, माझे एक आवडते कवी आहे जावेद अख्तर, त्यांचा एक अटलजींचा इंटरव्ह्यू घेतलेला आहे. त्यांनी फार सुंदर गीतं केली आहेत. मधल्या काळामध्ये मी वीर झरा नावाचा एक चित्रपट मला खूप आवडला आणि त्या चित्रपटामध्ये जावेद अख्तर यांची सुंदर गीतं आहेत आणि ती मला विशेष रूपाने आवडतात. मदन मोहन नावाचे संगीतकार मृत्यू झाले आणि त्यांनी ट्यून तयार करून ठेवल्या होत्या आणि म्हणून त्या सिनेमाची अभिनेत्री होती प्रीती झिंटा. त्या बऱ्याच वेळा दिल्लीला आले की माझ्या घरी येतात आणि मी दरवेळा आठवण काढतो वीर झराची. आणि खऱ्या अर्थाने जावेद अख्तर हे फार प्रसिद्ध कवी होते, प्रख्यात कवी आहेत. शबाना आझमी नावाच्या फिल्म अभिनेत्रीशी त्यांनी लग्न केलेलं, राज्यसभेचे सदस्य होते. ते एकदा मला भेटले आणि जावेद अख्तर साहेबांनी अटल बिहारी वाजपेयींचा इंटरव्ह्यू घेतला होता. आणि ज्यावेळी जावेद अख्तर साहेबांनी त्यांना विचारलं की हा देश सेक्युलर नाही राहिला पाहिजे का, हा सेक्युलर आहे का, तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी दिलेलं उत्तर असं होतं की हा देश सेक्युलर आहे, सेक्युलर राहील. पण हा देश सेक्युलर आहे तो काँग्रेसमुळे नाही, भारतीय जनता पार्टीमुळे नाही, RSSमुळे नाही, पण हा देश सेक्युलर आहे याचं खरं श्रेय कोणाला असेल तर भारतातल्या हिंदू समाजाला आहे की त्यांची सहनशीलता, सर्वसमावेशकता, त्यांचा इतिहास, त्यांची संस्कृती आणि विरासत ही अशी आहे की हा देश सेक्युलर आहे आणि सेक्युलर राहील. 5000 वर्षाच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील, कधीही कोणी कुठली मस्जिद तोडून मंदिर नाही बांधलं. भगवान गौतम बुद्धांचा तर आपण आदर्श मानतो. मला प्रकर्षाने याची जाणीव होते की आज जगाला खऱ्या अर्थाने भगवान गौतम बुद्धांच्या विचाराची गरज आहे. सहिष्णुता, सहनशीलता, सर्वसमावेशकता आणि सर्वांबद्दलचा सन्मान आणि सगळ्यांचा साथ हा विचार भगवान गौतम बुद्धांनी आपल्या जीवनात दिला. आज युक्रेन आणि रशियामध्ये लढाई सुरू आहे, इस्रायल आणि लेबनॉनमध्ये लढाई सुरू आहे आणि अनेक शक्तिशाली देश लढाई थांबवण्याच्या ऐवजी लढाईमध्ये अजून पेट्रोल टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. खऱ्या अर्थाने आज भगवान गौतम बुद्धांची आपल्या सगळ्यांना आठवण होते. आणि म्हणून अटल बिहारी वाजपेयींनी जी हिंदू संस्कृती आहे ते बौद्ध संस्कृती आहे, सगळी भारतीय आहे. आज नॉर्थ साऊथ ईस्ट आशियामध्ये इंडोनेशिया, मलेशिया, चायनामध्ये भगवान गौतम बुद्धांचा मोठा विचार त्या ठिकाणी पोहोचला आहे. माझ्या आयुष्यातला अतिशय भाग्याचा क्षण होता की बौद्ध गयेमध्ये मी नुकतंच 1.5-2 महिन्यापूर्वी गेलो होतो. जगातले बौद्ध भिक्खू 1500 पेक्षा जास्त, निरनिराळ्या भाषा समजणारे, सिंगापूर, थायलंड, हाँगकाँग, चीन, सगळ्या भागातले, जिथे जपान, सगळे बौद्ध भिक्खू त्या ठिकाणी एकत्रित होते. त्या कार्यक्रमाला मी गेलो, त्यावेळी त्यांनी सांगितलं आम्हाला तुम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी 22,000 कोटी रुपयाचा एक बौद्ध सर्किट म्हणून जिथे भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला तिथून जीवनात तिथे कार्य केलं, ज्यांना प्रेरणा मिळाली त्या सगळ्या गावाला जोडून एक बौद्ध सर्किट तयार केलं. त्याच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता त्यांनी मला बोलावलं होतं.
खरं म्हणजे मी त्यावेळी त्या ठिकाणी गेलो, भगवान गौतम बुद्धाचं दर्शन घेतलं आणि मी आणि कांचन माझी पत्नी उभे असताना आणि माझ्याबरोबर सगळे बौद्ध भिक्खू उभे असताना ज्या झाडाखाली त्यांना बौद्ध धर्माचा संदेश मिळाला तिथलं एक पान गळून पटकन माझ्या खांद्यावर पडलं आणि हे पडल्याबरोबर त्या सगळ्यांनी मला सांगितलं की बघा, आज तुम्ही इथे आलात आणि आज भगवान गौतम बुद्धांनी तुम्हाला आशीर्वाद दिला. मलाही कृतार्थ वाटलं. आम्हाला भगवान बुद्ध आपल्या वेगळे वाटत नाहीत. जेवढा आदर आम्हाला भगवान गौतम बुद्धाबद्दल आहे तेवढाच आदर आम्हाला प्रभू रामचंद्राबद्दल आहे, भगवान श्रीकृष्णाबद्दल आहे, तेवढाच आदर येशू ख्रिस्ताबद्दल आहे, तेवढाच आदर आम्हाला अल्लाबद्दलही आहे. आणि शेवटी आमच्या या सगळ्यांना मिळून विवेकानंदांनी पण हे सांगितलं आहे. त्यामुळे आज अटलजींचं जे हिंदुत्व होतं हे सर्वसमावेशक होतं.
रविवारी भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीचे औचित्य साधून विधानसभा निवडणुकीत विजय मिळविणाऱ्या भाजपच्या विदर्भातील आमदाराचा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भाजप नागपूर महानगर व जिल्हा यांच्या वतीने क्रीडा चौकातील ईश्वर देशमुख महाविद्यालयाच्या मैदानावर बुधवारी हा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कामगार मंत्री आकाश फुंडकर, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके आणि आमदारांची उपस्थिती होती. यावेळी नितीन गडकरी यांनी हिंदू, हिंदुत्व, भारतीय जीवन पद्धती आणि सेक्युलर शब्दावरून महत्त्वाचे विधान केले. तसेच सेक्युलर शब्दाचा अर्थही सांगितला. यामुळे राजकीय वाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. गडकरी म्हणाले, हिंदू, हिंदुत्व आणि हिंदू जीवन पद्धती यांच्याबद्दल अनेक समज आणि गैरसमज आहेत, परंतु भारतीयत्व हेच हिंदुत्व आहे व हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे. हाच विचार अटलजींनी मांडला. हिंदुत्वाचा खरा अर्थ भारतीयत्वाशी निगडीत आहे. आपल्या समाजात उपासना पद्धती वेगळ्या आहेत, मात्र सगळे भारतीय आहेत. जावेद अख्तर यांनी अटल बिहारी वाजपेयी यांची एकदा मुलाखत घेतली होती. त्यात हा देश सेक्युलर राहायला नको का, असा प्रश्न केला. यावर अटलजींनी उत्तर दिले की हा देश सेक्युलर आहे आणि कायम राहील, परंतु तो काँग्रेस, भाजप किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघामुळे नाही, तर या देशातील हिंदू समाजामुळे. कारण त्यांची सहनशीलता, सर्वसमावेशकता संस्कृतीमुळे हा देश कायम सेक्युलर राहणार आहे. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी फडणवीसांच्या कार्याचा गौरव केला. भारतीयत्व आणि हिंदुत्व एकच आहे. आपल्या देशात सेक्युलर शब्दाचा बराच प्रचार केला गेला. मधल्या काळात धर्माधर्मात वाद व्हावे म्हणून राजकीय मतासाठी सेक्युलर शब्दाचा वापर झाला, परंतु सेक्युलर शब्दाचा अर्थ धर्मनिरपेक्ष असा नसून सर्व धर्म समभाव असा आहे. शब्दकोशामध्ये हाच अर्थ आहे, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले. काही देशात युद्ध सुरू आहेत. आज सर्वांना बुद्धाची गरज आहे. जेवढा आदर आम्हाला भगवान श्रीरामाबद्दल आहे, तेवढाच भगवान गौतम बुद्ध, येशू ख्रिस्त आणि अल्लाबद्दल आहे, असे गडकरी म्हणाले.